भाजपनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आंदोलन करताच त्यांना प्रत्युत्तर देत काँग्रेसनं सुद्धा भाजप विरोधात आंदोलन केले.
ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरवर भाजपानं शाई टाकून निषेध व्यक्त केला. त्यांचं हे आंदोलन होताच काँग्रेसनं प्रत्युत्तर देत काँग्रेस भवन इथं भाजपा विरोधात आंदोलन केलं. यावेळी भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
त्यांच्या चितेवर आपली पोळी बांधणारे मोदी डोनाल्ड ट्रम्पच्या इशाऱ्यावर नाचणारा मोदी अदानीच्या पाय डोनाल्ड ट्रम्पचं करायचं काय?
हे आंदोलन कुणाचं? भाजपचं आंदोलन कुणाचं? भाजपचं आंदोलन कुणाचं?
दरम्यान काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत काय म्हटलं हे भाजपाला कळलंच नाही. प्रणिती शिंदेंच्या विरोधात आंदोलन करणं म्हणजे हे बालिशपणाचं लक्षण आहे असं म्हणत त्यांनी आमदार देवेंद्र कोठेंवर टीका केली.
जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन झालं, देवेंद्र कोठे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठे अध्यक्ष दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत. मला वाटलं ते सुधारले असतील, आमदार झाले असतील, पण आणखी ते बालिश आहेत मला वाटतंय. तुम्हाला जर तरी बोलणं कळालं नसेल तर इकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो तरी काय बोललेलं आहे. अख्ख्या देशामध्ये ताईंचं काल भाषण गाजलं, देशामध्ये त्याची वाहवाह झाली. हे बहुतेक ह्यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला. त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र कोठे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय. त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील, ताई असेल, किती विष आहे ते विष ओकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसतंय. सिंदूरमध्ये आता ताईने जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान, त्यांचा उंची वाढवण्याचं त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना, नागरिकांना कळावं, मोदींनी उत्तर द्यावं याकरता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.
यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.